महाविकास आघाडी सरकारच्या काळात sindhudurg जिल्ह्यात मुख्यमंत्री ग्रामसडक व पंतप्रधान ग्रामसडक योजनेमधून मंजूर असलेल्या कामांना वर्क ऑर्डर दिल्या जात नसल्याने sindhudurg जिल्हा शिवसेनेच्या वतीने सोमवार दिनांक 15/1/2024 रोजी सकाळी 11 वाजता कुडाळ येथील मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या कार्यालयात धडक देऊन कार्यकारी अभियंत्यांना जाब विचारण्यात येणार आहे. त्याचबरोबर सदर कामांच्या वर्क ऑर्डर देण्यास भाग पाडणार आहोत, अशी माहिती sindhudurg जिल्हा बँक माजी अध्यक्ष Satish Sawant यांनी दिली आहे. यावेळी युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, युवासेना कणकवली तालुका प्रमुख उत्तम लोके आदी उपस्थित होते.
sindhudurg जिल्ह्यामध्ये CMGSY आणि PMGSYची बऱ्याचशा कामांची प्रशासकीय मान्यता झालेली आहे, निविदा झालेल्या आहेत. आज या ठिकाणी जिल्ह्यातील ठेकेदाराची आज या ठिकाणी निविदा भरूनही आज असलेल्या CMGSYच्या ऑफिसकडनं, कार्यकारी अभियंत्यांकडनं आज sindhudurg जिल्ह्यातील CMGSYच्या कामांची या ठिकाणी वर्क ऑर्डर दिली जात नाही आहे. कोट्यावधी रुपयाची कामं या ठिकाणी रेंगाळलेली आहेत. या संदर्भात sindhudurg जिल्ह्यातील शिवसेनेच्या वतीने सोमवारी कुडाळ येथील कार्यकारी अभियंता यांना याचा जाब विचारून या वर्क ऑर्डर देण्यासाठी आम्ही त्यांना भाग पाडणार आहोत. तरी ज्या ज्या ठिकाणी CMGSYच्या रस्त्यांचे कामाचे या ठिकाणी वर्क ऑर्डर निघाली नसतील त्यांनी त्यांनी त्या ठिकाणी सोमवारी 11 वाजता CMGSYच्या कार्यकारी अभियंत्यांच्या कार्यालयात 11 वाजता जमावे आणि जमून त्या ठिकाणी योग्य तो त्या ठिकाणी त्यांना जाब विचारला जाईल आणि sindhudurg जिल्ह्यातील जी कामं प्रलंबित आहेत त्या कामांची वर्क ऑर्डर घेऊन हे कामं चालू करण्याचा प्रयत्न शिवसेनेकडनं केला जाईल. एकंदरीत ह्या जिल्ह्यामध्ये असलेले जे काय सत्तेमध्ये आहे या सत्तारूढ पक्षाकडनं या CMGSY असेल, PMGSYच्या कामांवरती पूर्णपणे त्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे. एकंदरीत केंद्र आणि राज्य सरकार ही कामं करण्यामध्ये अपयशी ठरत आहेत आणि म्हणून येणाऱ्या सोमवारी ह्या संदर्भात प्रधानमंत्री सडक आणि CMGSYच्या कार्यकारी अभियंत्यांना जाब विचारून ह्या वर्क ऑर्डरचा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केला जाईल.